नमस्कार मित्रांनो, मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता सीमा ही रमाला हाक मारून दरवाजा उघडण्यासाठी बोलत असते. सीमा म्हणते की अगं रमा, कुठे आहेस तू? बाहेर कुणीतरी आहे का? दरवाजा उघडा. आणि कुणीच दरवाजा उघडायला तयार नसते. इकडे सगळे अक्षय आणि मालविकाच्या एंगेजमेंटमध्ये मग्न असतात. तर त्याच वेळेस इकडे अक्षयचा हात आता थरथरत असतो. तर आता पंकज काका पुढे येऊन म्हणतात की अक्षयराव, मी तुमचा हात थरथरताना बघितलाय, तेव्हा मीच आता तुमचा हात धरतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की असं काहीच नाही. आणि तेवढ्यात पंकज आता इरावतीला थोडासा बाजूला खांदा मारून ढकलतो. आणि इकडे आता पंकज हा अक्षयचा हात धरतो. तिकडून आता रमाने मालविकाचा हात धरलेला असतो. पंकज म्हणतो की इकडून जर मी अक्षयरावांचा हात धरला आणि तिकडून रमाने सुद्धा मालविकाचा हात धरलाय तर दोघांनाही सपोर्टच होईल ना. ते ऐकताच आता इरावतीला वाटतं अगदी बरोबर, आणि इरावती खुश होती. आणि इकडे आता असतच मंगला मावशी म्हणते की हो हो अगदी बरोबर आहे, अक्षयरावांचा हात खरोखरच थरथरतोय आणि जर असा हात थरथरला तर चुकून मालविकातल्या मालविकाला बोटात अंगठी घालण्याऐवजी ते रमाच्याच बोटात अंगठी घालतील. आणि त्यानंतर सगळेजण हसून टाळ्या वाजवतात. तर इरावती म्हणते की सगळी फालतू कॉमेंट्स करून झाले असतील तर आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात. आणि इकडे आता पंकज काकाने अक्षयचा हात धरलेला असतो आणि आता अक्षयच्या हातातील ती अंगठी आता पंकज काका पुढे जाऊन आता ती मालविकाच्या बोटासमोर घेऊन येतो. आणि तेवढ्यात पंकज वर बघत म्हणतो की एक मिनटं. आणि सगळेजण आता वर बघतात, पंकज काकाकडे बघत आता सगळेजण म्हणतात काय. आणि पुन्हा पंकज आता वर बघत असताना सगळेजण वर काय आहे हे बघता क्षणी पटकन पंकज काका मोठ्याने शिंक मारतो आणि शिंक मारता क्षणी पंकज काका अक्षयच्या हाताला हात लावून असतो आणि त्याच वेळेस ती अंगठी पंकज काका खाली टाकतो. पटकन आता ती अंगठी मावशीच्या पायाजवळ येऊन पडते. तर मावशी त्या अंगठीला चपलेखाली दाबते. आणि त्यानंतर आता मालविका म्हणते की अक्षय चल आता घाल तो अंगठी. थरथरत्या हाताने अक्षय तशीच आता ती अंगठी मालविकाला घालू लागतो, पण अक्षयच्या हातात आता काही अंगठीच नसते. ते बघून अक्षयला धक्का बसतो आणि अक्षय म्हणतो अंगठी कुठे? सगळेजण अक्षयच्या हाताकडे बघतात, पण अक्षयच्या हातात आता अंगठीच नसते. आणि इकडे आता सीमा ही सुटण्याचा प्रयत्न करत असते आणि आता तिथे असलेले बॉक्स खाली उतरून सीमा आता बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते. सीमा विचार करते की काही जरी झालं तरी मी अक्षयचा साखरपुडा दुसऱ्याशी होऊ देणार नाही. अक्षयचा साखरपुडा होईल तर ते माझ्या रमाशीच होईल. आणि इकडे मालविका आता डचकते आणि मालविका म्हणते की काय झालं? तर इरावती म्हणते की कुठेही ती अंगठी. आणि रागाने पंकज काकाकडे इरावती बघत म्हणते की मला वाटलंच होतं तुम्ही काहीतरी घोळ घालणार.
तेव्हा आता पंकज काका म्हणतो की अहो आत्या, शिंका आली तर मग मी काय करू त्याला. आणि त्यानंतर आता सगळेजण अंगठी शोधू लागतात. मंगला मावशी आता पंकज काकाला डोळा मारते तर पंकज काकाला आता समजतं की अंगठी ही मा मावशीकडेच आहे. आणि मावशी आता मोठ्याने सगळ्यांना म्हणते की शोधा शोधा अंगठी शोधा पटकन. सगळेजण आता अंगठी शोधू लागतात. आणि इकडे अक्षय आणि मालविका आता डोक्याला हात लावून सोफ्यावर बसतात तर तिथे जमलेले सगळेजण आता अंगठी शोधत असतात. आणि तेवढ्यात आता सोफ्याखाली रमा ही अंगठी शोधत असताना सीमाची बावली आता त्या सोफ्याखाली असते आणि ती बावली आता रमाच्या दृष्टीस पडते आणि रमा पटकन त्या बावलीकडे बघत विचार करते की ही तर आईची बावली आहे आणि काही जरी झालं तरी आई या बावलीशिवाय राहूच शकत नाही. तेव्हा नक्कीच काहीतरी गडबड असल्याचे आता रमाच्या लक्षात येते आणि इकडे तिकडे बघत आता रमा ती बावली आपल्या हातात घेते. पाठीमागे सगळेजण अंगठी शोधत असतात आणि त्या त्या ते बघून ती बावली हातात घेऊन पटकन आता रमा ही सीमाला शोधण्यासाठी आतमध्ये जाते. इकडे इरावती मात्र अंगठी शोधत असताना रमा आता इरावतीला कुठेच दिसत नसते. इरावती राणीजवळ येते, राणीचा हात धरते आणि म्हणते रमा कुठे आहे? राणी म्हणते की मला माहीत नाही, पण त्यांना ना थोडासा हिशोब करायचा होता तेव्हा त्या बाहेर गेल्या असतील. ते ऐकून इरावती म्हणते की चल तू अंगठी शोध. आणि इरावती रमाला बघण्यासाठी पुन्हा आता बाहेर जाते. आणि इकडे आता अक्षय डोक्याला हात लावून बसलेला असतो. मालविका अक्षय शेजारी अंगठी शोधत असते. मालविका अक्षयकडे बघते आणि त्यानंतर पुन्हा आता उठून अंगठी शोधू लागते. आणि त्यानंतर इकडे आता बाहेर काही माणसे आलेली असतात. इरावती बाहेर येताच ती माणसे आता इरावती समोर येतात. इरावती म्हणते की काय झालं, कोण आहात तुम्ही? ते माणसे म्हणतात की तू आम्ही केटरिंगवाले आहोत आणि इथे ना केटरिंग या घरामध्ये केटरिंगवाले साफसफाई आणि सगळं काही बिल बाकी आहे, डेकोरेशनचं सुद्धा बिल बाकी आहे. इरावती म्हणते की पण तुम्हाला कोणी बोलावलं? कदाचित अक्षयने बोलावले असेल किंवा त्या बारीकशा आहेत ना रामा मॅडम त्यांनी बोलावलं असेल. तो माणूस म्हणतो की पण यापैकी कोणीच आलेलं नाहीये. इरावती म्हणते की माझ्याशी तर तुमचं काहीच बोलणं झालं नव्हतं. आणि त्यानंतर इकडे आता लगेच ते माणसे तशी बोलता क्षणी इरावती विचार करते की म्हणजे रमा अजून आली नाही तर नक्कीच रमा सीमाला शोधायला गेली असेल. पण त्याच वेळेस सीमा आता त्या आडगळीच्या खोलीतून बाहेर आलेली असते आणि पाठीमागच्या दरवाजाने बाहेर येऊन डोक्यावरती पदर घेऊन आता सीमा ही इकडे तिकडे बघते तर समोर इरावती त्या माणसासोबत बोलत असताना आता सीमा बघते. आणि आता इरावतीसुद्धा सीमाला इकडे तिकडे बघू लागते, म्हणजे रमा कुठे गेली असेल. आणि रमाला शोधण्यासाठी सुद्धा आता इरावती इकडे तिकडे बघू लागते. आणि आता ती माणसे इरावतीला म्हणतात की मॅडम काय झालं आणि पैसे? तर इरावती म्हणते की तुमचं ऑनलाईन पेमेंट असेल ना तेव्हा मी सांगते तुमचं ऑनलाईन पेमेंट करायला. ते माणसे म्हणतात की मॅडम तुम्ही लवकर सांगा. इरावती म्हणते की थांबा जरा. आणि इरावती आतमध्ये जाऊ लागते. इकडे आता रमा सीमा आता रमाला कुठे सापडत नाही तेव्हा रमा आता पुन्हा आतमध्ये येते आणि हळूच आई आजीला हाक मारून आता रमा तिच्याकडे बोलावते.
आणि त्यानंतर आता रमा आई आजीला सगळी हकीकत सांगते. रमा म्हणते, मी किचनमध्ये असताना मला आता आईंचा आवाज ऐकू आला होता, पण त्याच वेळेस पार्थने मोठ्या आवाजात आज म्युझिक चालू केले आणि नक्कीच मला वाटतंय आईंना आता इरावती आत्याने काहीतरी केलंय. आणि त्यानंतर त्यांनी मला सीमा आईकडे जाऊ न देता मालविकाकडे पाठवलं आणि स्वतः त्या जेवण घेऊन आता आईंकडे गेल्या, त्यांच्या रूममध्ये गेल्या, असे आता रमा आई आजीला सांगते. रमा म्हणते की आई आजी नक्कीच काहीतरी गडबड आहे असे मला वाटतं. तेव्हा आई आजी आता मोठे डोळे करून रमाकडे बघते आणि पटकन त्या आडगळीच्या रूममध्ये आता आई आजी आणि रमा येतात. ते दरवाजा आता उघडाच असतो. समोर आता रमा बघते तर ते इरावतीने ठेवलेले सीमासाठीचे जेवणाचे ताट तिथे असते आणि ते ताट बघून आता रमा म्हणते की आई आजी, आई आजी आता ते जेवणाचे ताट बघते आणि म्हणते की ज्या अर्थी हे ताट इथेच आहे त्या अर्थी सीमा इथेच कुठेतरी असल्याचे आता आई आजी आणि रमाच्या लक्षात येते. पटकन आई आजी आता सीमाला हाक मारू लागते. रमासुद्धा इकडे तिकडे बघत आता सीमाला हाक मारत म्हणते की आई, मी रमा आहे, कुठे आहेत तुम्ही? रमा म्हणते की हे बघा, मी तुमच्या रमाला घेऊन आली आणि अचानक तुम्ही कुठे गेलात? आणि त्यानंतर आई आजी आता ते पडलेले बॉक्स रमाला दाखवते आणि म्हणते की रमा, हे बॉक्स हे बॉक्स इथे कसे पडले, याचा अर्थ सीमा इथून सुद्धा पळून गेली असू शकते. तर आता विचार करत रमा ते सगळं बघते आणि म्हणते की होऊ शकतं असं सुद्धा. आणि रमा म्हणते की आई आजी एकदा आपण बाहेर बघू. तेव्हा आजी म्हणते की अक्षयला तर एकदा सांगावं लागेल. आजी म्हणते की आपण सीमा भेटत नाहीये हे अक्षयला सांगू. तर रमा म्हणते की नाही नको, त्यामुळे प्रॉब्लेम होईल. रमा म्हणते की मला असं वाटतंय अगोदर आपण आईला शोधूयात आणि जर आपल्याला काही सापडलं नाही धागे दोरे तर मग आपण त्यांना सांगू. आई आजी म्हणते की अगं रमा असे कसं? आणि इकडे आता पंकज काका आणि मंगला मावशी दोघेही बसतात. मंगल मावशी आता चिप्स खाऊ लागते. पंकज काका मंगला मावशीला म्हणतो की मँगो. तर आता मंगला मावशी म्हणते की बोल ना हनी. तेव्हा पंकज काका म्हणतो की अंगठी शोधू शोधू मी आता दमलो, मला काहीतरी खायला दे. प्रेमाने मंगल मावशी ते चिप्स आता पंकज काकाला देते. आणि तेवढ्यात मालविका आता मावशीकडे येते आणि म्हणते की काय सगळी पाहुणी मंडळी इथे अंगठी शोधत बसलात आणि तुम्ही इथे काय खात बसलात, तुम्हाला काही फरक नाही पडत का? मंगला मावशी म्हणते की मी काय करू, अंगठी तर तुझी आहे ना, मग ती अंगठी तू शोध. आणि हसतच मंगला मावशी ती प्लेट हा पंकज काकाकडे देत म्हणते की हनी खा ना तू. तर पंकज काका म्हणतो येस. तेवढ्यात मालविका त्यांच्याकडे बघत म्हणते की तुम्हीच नक्की काहीतरी गडबड केली मला माहिती. मालविका म्हणते माझी अंगठी कुठेही, ती अंगठी मला द्या, काही जरी झालं तरी मला माझी अंगठी हवी आहे. आणि लगेच आता मालविका म्हणते की उठा तुम्ही. आणि मालविका आता मावशीचा हात धरून मावशीला उठवते आणि तेवढ्यात आता मावशीच्या पायाखालची ती अंगठी मालविका समोर येते. मालविका ती अंगठी बघताच आता रागाने मालविका मावशीकडे बघते आणि पटकन मालविका ती अंगठी आपल्या हातात घेते. आणि तेवढ्यात आता मालविका ती अंगठी दाखवत इरावतीला म्हणते की आत्या, अंगठी या मावशीच्या पायाखालीच होती, मला वाटतं हे नक्की त्या रमानेच केलंय. पंकज काका म्हणतो की हे बघा, रमाचा यामध्ये काहीच संबंध नाहीये.
तेव्हा अक्षय आता मालविकाकडे आणि त्या अंगठीकडे बघतो आणि इरावती मावशीला म्हणते की एंगेजमेंट मोडण्यासाठी अंगठी लपवली, शी शी किती वाईट आहात तुम्ही. आणि इरावती म्हणते की तुम्ही काहीतरी घोळ घालणार मला माहिती होतं. तेव्हा मावशी म्हणते की इरा मागं मी खरं सांगते. मावशी म्हणते की ही अंगठी माझ्या पायाखाली कशी आली ना ते मला माहितीच नाही. आणि इरावती म्हणते की बस झालं आता, तुमची ओव्हर ॲक्टिंग जर झाली असेल तर आम्हाला एंगेजमेंट करू द्यात. आणि पटकन आता ती अंगठी इरावती अक्षयकडे देते आणि म्हणते की अक्षय ही रिंग एकदा तू मालविकाच्या बोटामध्ये घाल आणि काय ते एकदा एंगेजमेंट होऊनच जाऊ दे. आणि तेवढ्यात आता अक्षय ती रिंग आपल्या हातात घेतो आणि अक्षयच्या मनात विचार येतो की अक्षय अरे हे बरोबर नाहीये, आपलं काहीतरी चुकतंय. आणि त्यानंतर इरावती अक्षयकडे बघते आणि म्हणते की अरे अक्षय अंगठी घाल ना. तेव्हा अक्षय म्हणतो की हो हो. आणि अक्षय भानावर येतो. पुन्हा अक्षयच्या मनात विचार येतो की अक्षय स्वतःच्या मनाचा आवाज ऐक आणि तसंच कर. आणि इकडे आता सगळेजण अक्षयकडे बघू लागतात. तर अक्षयचे मन आता अंगठी घालायला तयार नसतं. काही जरी झालं तर तू स्वतःच्या मनाचं ऐक असा विचार अक्षयच्या मनात येतो. तर आरोही अर्था सगळेजण अक्षयकडे बघत असतात. आणि तेवढ्यात आई आजी आणि रमा तिथे येतात. रमाला बघून इरावती म्हणते की ये ये रमा ये. आणि रमा आतमध्ये निघून जाते. तर आई आजी अक्षयला म्हणते की अक्षय अरे सीमा घरात नाहीये आणि सीमा गायब आहे. ते ऐकताच आता अक्षयला धक्का बसतो. आणि इकडे आता रमा ही सीमाला शोधत शोधत आता त्या गाडीपाशी येते आणि आई अशी हाक मारते. तर सीमाला आता रमाचा आवाज येतो, पण तेवढ्यात आता त्या लोकांनी गाडीत बसून गाडी चालू केलेली असते आणि गाडी चालू केल्यानंतर आता हिसका बसून सीमाचे डोके आता शेजारीच आदळते. आणि पुन्हा आता रमा इकडे तिकडे बघत त्या गाडी शेजारी येते आणि सीमाला हाक मारते. पुन्हा आता सीमा दरवाजा उघडू लागताच आता गाडी चालू करून ते माणसे आता गाडी पुढे घेऊ लागतात आणि पुन्हा हिसका बसून सीमाचे डोके आता त्या साईडच्या पट्टीला लागून सीमा बेशुद्ध होते आणि ती गाडी त्या माणसांनी आता चालू करून तेथून घेऊन गेलेले असतात. आणि इकडे मालविका म्हणते की अक्षयजी ही रिंग तुम्ही पटकन माझ्या बोटात घाला ना. इरावती म्हणते की आता ह्या रामाचा नवीन प्लान आहे की काय? आणि अक्षय म्हणतो की एक मिनटं आई, आत्या तुझ्या रूममध्ये झोपली होती ना? तर इरावती म्हणते हो, गोळ्या घेऊन ती माझ्याच रूममध्ये झोपली होती. आणि आजी म्हणते की हिचं काय ऐकतोय अक्षय, तू जा सीमाला जाऊन शोध. आणि आजी म्हणते की अक्षय तुझा माझ्यावर विश्वास नाहीये का? आणि तुझी आजी तुझ्यासोबत कधीतरी खोटं बोलली आहे का? तेव्हा तू माझं ऐक. आणि अक्षय म्हणतो की कुठे गेली आई? आणि ती अंगठी आता अक्षय इरावतीच्या हातात देत म्हणतो की काही जरी झालं तरी आई सापडल्याशिवाय मला आता एंगेजमेंट करायची नाही. काही जरी झालं तरी मला आई सापडलीच पाहिजे, असे म्हणत अक्षयने ती अंगठी आता इरावतीकडे दिलेली असते. पंकज काका म्हणतो की अहो आत्याबाई असं काय करता, रमा घरी आहे म्हटल्यावरती आईसुद्धा घरीच असायला हवी ना. आणि इकडे आता पटकन पळतच अक्षय सीमाला शोधण्यासाठी बाहेर येतो.
रमा आता बाहेर उभी असते. अक्षय रमाला म्हणतो की आई कुठे आहे? रमा म्हणते की मला काहीच माहिती नाही. अक्षय म्हणतो असं कसं, आई कुठे आहे याचा थोडा तरी धागादोरा असेल ना. आणि अक्षय आता इकडे तिकडे बघत सीमाला हाक मारतो. इरावतीला आता राग येऊन इरावती आई आजीकडे बघते, पण आता आई आजीला इरावतीला काही बोलता येत नसतं. आणि रमा म्हणते की मगाशी त्या आडगळीच्या खोलीत होत्या पण आता तिथे नाही येत. सी अक्षय म्हणतो की आडगळीच्या खोलीत आई काय करत होती? आता रमा म्हणते की मी तुम्हाला ते सगळे नंतर सांगते, आता सांगून त्याचा काही उपयोग नाही आहे, अगोदर आईला शोधायला हवं. आणि अक्षय म्हणतो की आडगळीच्या खोलीत ती होती हे तुला माहिती आहे, मग आत्ता आई कुठे आहे? तेव्हा रमा म्हणते की ती आडगळीच्या खोलीतील ते दार आहे ना, त्या दरवाजातून त्या बाहेर पडल्यात. आणि अक्षय म्हणतो की अगं ती जर एकटी असेल तर ती गे गोंधळून जाईल आणि तिला नाही कळत. रमा म्हणते की इथेच कुठेतरी असतील आणि सापडतील त्या. अक्षय म्हणतो नाही नाही, चल तिला शोधूयात. आणि पटकन अक्षय रमाचा हात धरून दोघीही पळतच आता सीमाला शोधू लागतात. अक्षयने रमाचा हात धरलेला बघून आता रमा ही अक्षयकडे बघते आणि अक्षय बरोबर आता पळतच सीमाला शोधायला जाऊ लागते. आणि इकडे आता सगळेजण जाताच मालविका आता इरावतीकडे येते आणि म्हणते की आता ना सगळं खापर मला वाटतंय आपल्यावरच फुटणार आहे आणि आपणच त्या सीमा काकूला किडनॅप केलं हे आता अक्षयच्या समोर येणार आहे वाटतं. आणि इकडे आता मालविका म्हणते की इरावती मॅडम, अहो ते सीमाला जेवणासाठी जे ताट आणलं होतं ते आडगळीच्या खोलीतच आहे आणि जर ते ताट कुणी बघितलं तर आपण पकडले जाऊ, तेव्हा मी जाते आणि ते ताट त्याची कुठेतरी व्यवस्था लावते, म्हणजे आपण नेलेला तो पुरावा नष्ट होईल असे म्हणत मालविका तेथून जाऊ लागताच पटकन इकडे आता पंकज काका आणि मंगला मावशी पेढ्याचा बॉक्स घेऊन इरावती समोर येतात आणि म्हणते की इरा, अगं मी तुला म्हटले होते ना पेढे खा तू आणि एंगेजमेंट होणार नाही. आता इरावती खाली मान घालते. तेव्हा आता इरावती मावशीला म्हणते की एवढं काही खुश होण्याची गरज नाहीये, आता जरी एंगेजमेंट झाली नसली तरी अक्षय आल्यानंतर एंगेजमेंट होणारच आहे. पंकज म्हणतो की अहो आत्याबाई असं काय करता? हो अक्षय राव रमाचा हात धरून सीमा काकूला शोधायला गेलेत. पंकज म्हणतो की इरावती तुम्हाला अजूनही असंच वाटतं का सीमाताई जरी आल्या तरी अक्षयराव या मालविकाशी लग्न करतील म्हणून? आणि इरावतीला राग येऊन पटकन मावशीच्या हातातील पेढ्याचा बॉक्सला हातला मारत इरावती ते पेढ्याचा बॉक्स आता खाली फेकून देते आणि म्हणते की काय बोलताय तुम्ही, इरावती नाव आहे माझं आणि इरावती कधीच हरत नसते. तेवढ्यात आईयाजी तिथे तो पडलेला पेढ्याचा बॉक्स बघते आणि इरावतीकडे बघत म्हणते की इरावती आता संपलंय तुझं सगळं सत्य तुझं बाहेर येणार. आई आजी म्हणते की अक्षयला जर कळलं ना तू कशी वागली ती, त्यानंतर हे लग्न एंगेजमेंट वगैरे काहीच होणार नाही इरावती. आणि इकडे आता इरावती म्हणते की अक्षय कुणावर विश्वास ठेवणार?
जिच्या डोक्यावर परिणाम झाला तिच्यावर की त्याच्या या इरावती आत्यावर? आणि इरावती म्हणते की मग अक्षयला सांगणार तरी कोण? या घरात प्रॉब्लेम निर्माण करणारी ती रमा, आणि त्या रमाने अक्षयला सांगितलं तर अक्षय ऐकणार आहे का? आणि काही जरी झालं तरी अक्षय माझ्यावर विश्वास ठेवणार म्हणजे ठेवणार, आणि इतकी वर्षे मी जे करत आले ना मग मी तेच करत राहणार. आणि इरावतीकडे बघत आई आजी म्हणते की तू एवढ्या खालच्या थराला जाणार आहेस का इरावती? तेव्हा इरावती म्हणते की मग तू किती खालच्या थराला जाणार आहेस? इरावती म्हणते की तुम्ही जेवढे खालच्या थराला जाऊ शकता त्याही पेक्षा खालच्या थराला मी जाऊ शकते आणि स्वतःला प्रूव्ह करू शकते. आणि इरावती म्हणते तू काहीच करू शकत नाही. आई आजी म्हणते की मी अक्षयला सगळं खरं खरं सांगणार आहे. तेव्हा आता हसतच इरावती म्हणते की हो का? आणि इरावती म्हणते की तू काय करशील, अगं तुझ्याकडे काय पुरावा आहे? आई आजी म्हणते की सीमासाठी त्या आडगळीच्या खोलीत तू जेवणाचं ताट घेऊन गेली होती ना, ते ताट आहे पुरावा. अक्षय जेव्हा तो ताट बघेल ना, आणि आई आजी म्हणते की मग अक्षयला कळेल इथे जेवणाचं ताट आहे सीमासाठी ठेवलेलं, म्हणजे सीमाला इथेच कुठेतरी ठेवलं असतील. आणि तेवढ्यात आता इरावती म्हणते की हा पुरावा आहे का तुझ्याकडे, मग चला बघूया आपण ते जेवणाचं ताट. आणि पटकन आता इरावती आणि मालविका आता दोघीही ते जेवणाचं ताट बघायला जाऊ लागताच मावशी दोघींचाही हात धरते आणि पंकज काका त्या दोघींना थांबवत म्हणतो की असं आहे का? आणि मग तुम्ही आता तिथे जाणार, ते जेवणाचं ताट बघणार आणि मग ते जेवणाचं ताट गायब करणार आणि मग अक्षय तिथे येणार आणि मग तुम्ही अक्षयला सांगणार का? पण मी हे असं होऊ देणार नाही आणि हे चालणार नाही, असे म्हणत पंकज काका मावशीने आता इरावती मालविकाला तिथेच थांबवलेलं असतं. आणि मावशी म्हणते की कोणी कुठेही जायचं नाही, कळलं का? असे म्हणत जोराने मावशी आता मालविकाचा हात धरते. आणि पंकज काका म्हणतो की आमच्यात जर तर नजरेच्या टप्प्यातून अजिबात हलायचं नाही, कळलं का? आणि इकडे आता रमा अक्षय आजूबाजूला सगळीकडे आता अक्षय त्याच्या मोबाईलमधील फोटो लोकांना दाखवत, ओ काका ही माझी आई आई यांना कुठे इकडे तिकडे बघितलं का असे विचारत असतो. आणि कोणीच अक्षयला आता यांना बघितलंय असे सांगत नसते. अक्षय रमाला घेऊन आता सीमाला सगळीकडे शोधत असतो, पण सीमा काही अक्षय आणि रमाला सापडत नसते. आणि अक्षय म्हणतो की रमा आता मलाच टेन्शन यायला लागलं आणि खरंच मला काही कळत नाही आई कुठे गेली असेल. आणि अक्षय म्हणतो की एवढ्या कमी वेळात आई कुठे गेली असेल आणि इतक्या लांब नसेल आलीस ती. हा तेव्हा आता रमा म्हणते की हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, फार वेळ नाही झालाय आणि मला वाटतंय की आई एवढ्या लांब गेल्या नसतील, इथेच कुठेतरी असतील त्या आणि नक्कीच त्या आपल्याला भेटतील, अशी आता रमा अक्षयची समजूत घालते. पण आता अक्षयला सीमाशिवाय करमतच नसते. आणि रमा म्हणते की आई आडगळीच्या खोलीतून आल्या बाहेर आल्या होत्या आणि त्याच वेळेस रमाला आठवतं की बाहेर एक डेकोरेशनचा टेम्पो आला होता आणि तो टेम्पोसुद्धा तिथेच उभा होता.
आणि पटकन आता रमा म्हणते की अहो, तो डेकोरेशनचा टेम्पो आला होता, तो आपल्या म्हणजे तुमच्या एंगेजमेंटसाठी डेकोरेशन करायला तोच त्यावेळेस बाहेर होता. आणि त्यानंतर आता पटकन रमा आणि अक्षयला समजते की नक्कीच आता आपली आई त्या टेम्पोमध्ये गेली असणार. आणि पटकन आता रमा आणि अक्षय दोघेही रिक्षातून आता त्या टेम्पोचा पाठलाग करत जाऊ लागतात. अक्षयने आता तपास करून त्या टेम्पोचा नंबरसुद्धा घेतलेला असतो आणि इकडे आता तो टेम्पो मेन हायवेवरती आलेला असतो आणि एका ठिकाणी सिग्नल लागल्यामुळे तो टेम्पो तिथे थांबलेला असतो. पटकन आता रमा आणि अक्षय त्या टेम्पोचा ॲटो रिक्षाने पाठलाग करून तिथे येतात. तर त्या ट्रॅफिकमध्ये रमा आता त्या टेम्पोचा नंबर बघत त्याला बघू लागते आणि अखेर रमाला तो टेम्पोचा नंबर भेटतो आणि पटकन रमा अक्षयला हाक मारून तिकडे बोलावते आणि म्हणते की हो इकडे या, हा बघा टेम्पो. आणि अक्षय त्या टेम्पोचा नंबर बघतो, पण तेवढ्यात सिग्नल पडलेला असतो आणि तो टेम्पो आता सिग्नलवरून पुन्हा पुढे जातो. तर इकडे आता पुन्हा ॲटो रिक्षातून बसत रमा अक्षय त्या टेम्पोचा पाठलाग करतात आणि त्याच वेळेस त्या टेम्पोला रिक्षा आडवी घालून रमा अक्षय तो टेम्पो थांबवतात. तर तो ड्रायव्हर खाली उतरत म्हणतो की ह्या हे काय चालू आहे आणि ही काय भानगड आहे. तर अक्षय म्हणतो की अगोदर तुम्ही तुमच्या टेम्पो खोला. रमा म्हणते की अहो तुम्ही एका लेडीजला टेम्पोमध्ये जा शिरताना बघितलं का? आणि पटकन आता त्या टेम्पोचा मागचा दरवाजा उघडतात. तर आता रमा आणि अक्षय त्या टेम्पोमध्ये बघू लागतात. तर आता रमा अक्षयला त्या टेम्पोमध्ये सीमा भेटणार का हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.